नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मराठा विरुद्ध OBC असा वाद आता उफाळून आलेला आहे. त्याचं कारणही तसं आहे. 17 तारखेपासून अंतरवाली सराटी येथे Manoj jarange patil हे उपोषण करणार असं त्यांनी घोषणा केली होती 4 दिवसांपूर्वी. त्यानंतर 17 तारखेला त्यांनी उपोषण सुरू केल्यानंतर आता वडीगोद्री येथे नवनाथ वाघमारेंसह अन्य काही लोकांनी उपोषण सुरू केलेलं आहे आणि पुन्हा एकदा मराठा विरुद्ध OBC असा वाद निर्माण झालेला आहे. एकीकडे जरांगे पाटील हे स्वतःच्या मागण्या सरकारसमोर ठेवत असताना त्या सगळ्या मागण्यांच्या विरोधामध्ये आता OBC आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. परंतु या सगळ्या गोंधळामध्ये नेमकं काय घडतंय तेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया. एकूणच Manoj jarange patil यांनी साधारणतः 1 वर्षांपूर्वी उपोषण सुरू केलं. त्या उपोषणावरती लाठीचार्ज झाला आणि लाठीचार्ज नंतर हे आंदोलन अवघ्या महाराष्ट्रात पसरलं. देशभरामध्ये याला प्रसिद्धी मिळाली आणि त्यानंतर सरकारने बऱ्यापैकी झुकतं घेत जरांगे पाटलांसोबत चर्चेचा मार्ग स्वीकारला. परंतु सरकारने फक्त चर्चा केली, साध्य काहीही झालेलं नाही. जे आरक्षण मागितलेलं नव्हतं ते आरक्षण आम्हाला दिलं असं जरांगे पाटील वारंवार सरकारला सांगत असतात. लाठी हल्ल्याच्या वेळेला जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागं घेऊ असंही सरकारने वर्षभरात सांगितलं, परंतु वर्षभरात एकही गुन्हा मागं घेण्याचं काम या सरकारने केलेलं नाही आहे आणि म्हणूनच पुन्हा एकदा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. परंतु आता नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी त्यांच्या विरुद्ध आता उपोषण सुरू केलेलं आहे. परंतु मुळात आपल्याला आता हे समजून घ्यायला हवं की वाघमारे किंवा हाके जेव्हा जरांगे पाटलांवरती ते राजकीय हेतूने प्रेरित आहे वगैरे वगैरे, पवारांचे माणूस आहे हे ते बोलत असतात, त्यावेळेला एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की यातल्या कुठल्याही गोष्टींचा पुरावा या लोकांना देता येत नाही. एक गोष्ट, जरांगे पाटलांनी शरद पवारांसोबत मीटिंग केल्याबद्दल, शरद पवारांसोबत मॅनेज झाल्याबद्दल, वारंवार रोहित पवारांचं याच्यामध्ये नाव येतं, राजेश टोपेंचं येतं, परंतु यातील एक तरी व्यक्ती जरांगे पाटलांशी कनेक्ट आहे असा एक तरी पुरावा या लोकांनी आजपर्यंत दिलेला आहे का? या उलट जर आपण बघितलं तर लक्ष्मण हाके हे राजकीय महत्त्वाकांक्षी असणारं व्यक्ती आहे. लक्ष्मण हाकेंनी याआधी मागासवर्गीय आयोगावरती स्वतःची वर्णी लावून घेतली.
लक्ष्मण हाकेंनी याआधी 2 वेळा विधानसभेची निवडणूक लढवत स्वतःचं डिपॉझिट जप्त करून घेतलं. लक्ष्मण हाके याआधी कित्येक राजकीय पुढाऱ्यांच्या मागे पुढे फिरताना, लाचारी करताना दिसून आलेले आहेत. हे काही आता लोकांच्या नजरेआडच्या गोष्टी नाही आहे आणि त्यामुळेच खरं तर यांच्या आंदोलनाला ओबीसीचा पाठिंबा नाही आहे, कारण हे ओबीसींचे नव्हे तर हे भाजप किंवा छगन भुजबळांचे एजंट असावेत असा आमचा आता अंदाज आहे. त्याचं कारणही तसं आहे, कारण जे वाघमारे जे आहेत यांच्यासोबत सध्या, या वाघमारेंचं जर तुम्ही सोशल मीडियाचे जर हँडल जर बघितले तर अख्खे भुजबळ साहेबांच्या म्हणजे चरणी पडलेल्यासारखेच त्यांच्या सगळ्या पोस्ट आहेत. आणि हा माणूस काही आजकालचा भुजबळांसोबत नाही आहे, हा भुजबळांसोबत फार आधीपासून आहे आणि महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून हे काम करतात वगैरे. आणि भुजबळ साहेबांच्या प्रत्येक चांगल्या वाईट सगळ्या गोष्टींचं हे समर्थन करणारे आहे. म्हणजे एकूणच वाघमारे यांचं आंदोलन हे जरांगेंच्या विरोधात नाही आहे, हे ओबीसींच्या समर्थनार्थ नाही आहे, तर आपल्या राजकीय नेत्याची कातडी वाचवण्यासाठीचं हे आंदोलन आहे की काय? ज्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाला राजकीय वास लागला हे सांगत फिरतात, हे बोंबलत फिरतात, अहो तुम्ही तर स्वतः पूर्णपणे राजकीय आहे, तुम्हाला राजकीय महत्वाकांक्षा आहे. हाके 2-2 वेळा निवडणुकीला उभं राहिला, कोणाच्या जीवावरती उभं राहिला, कोणत्यासाठी गोष्टीसाठी हा उभं राहिला? हे प्राध्यापक सांगतात, परंतु हे प्राध्यापक नाही आहेत, हे अवघ्या महाराष्ट्राला आता माहिती झालेलं आहे. या लोकांचा व्यवसाय काय आहे, हे कशाने पोटपाणी भरतात, याचा काही हिशोब आहे का? यांच्या आंदोलनाला पैसा येतो कुठून, याचा कोणी विचार करणार आहे का? आणि हाके कोणत्या राजकीय महत्वाकांक्षेने प्रेरित आहे हे काय महाराष्ट्राला माहीत नाही का? विधानसभेवरती लोकांमधून निवडून जाण्याची लायकी नाही म्हणून असली आंदोलनं करून विधान परिषदेची आमदारकी मिळवण्याचा प्रयत्न यातून हे करत आहेत का, असा आता वास यांच्या आंदोलनात येतो. जर तुम्ही हाके आणि वाघमारेंचे जर वक्तव्य जर ऐकली तर कुठेही ओबीसीचा कळवळा नाही आहे. तर प्रत्येक भाषणामध्ये यांच्या आमच्या नेत्याला बोलले, भाजपलाच का टार्गेट करतात, मग भाजपची सुपारी घेऊन तुम्ही बसलेला आहात का? जर जरांगे पाटील जर तुम्हाला भाजपच्या विरोधात बोलल्यामुळे शरद पवारांचे वाटत असतील तर तुम्ही भाजपची कातडी बचाव धोरण जेव्हा करता याचा अर्थ तुम्ही भाजपची सुपारी घेऊन बसले का? मग जरांगे जर घेऊन बसले असं जर तुम्ही आरोप करत असतील तर स्वतःबद्दलही सांगून टाका की तुमची सुपारी नेमकी कोणाची आहे. तर एकूणच दोन समाजामध्ये वाद निर्माण करणाऱ्या गोष्टी तयार करणे आणि त्यातून वाद निर्माण करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणे छगन भुजबळांना खुश करण्यासाठी वाघमारे तर भाजपला खुश करण्यासाठी हाके हा सगळा नौटंकीपणा करत आहेत असं आता अवघ्या महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. यामध्ये कुणाचंही दुमत असणार नाही. यांनी स्वतःच्या छातीवरती हात ठेवून यांनी शपथ घेऊन सांगावं की यांना समाजाचा कळवळा आहे. जर समाजाचा कळवळा असता तर यांच्या वक्तव्यामध्ये OBC बचाव एवढी एकच गोष्ट दिसली असती. भुजबळ बचाव, भुजबळांना कसं पाडणार, भुजबळांना शिव्या देऊ नका, भाजपच्या विरुद्ध बोलू नका, असले शब्द यांच्या तोंडी आले नसते. मुळातच यांचे बॉस कोणीतरी आहे आणि त्यांनी यांना हे सगळं करायला आशीर्वाद दिलेले आहे आणि म्हणूनच सरकारच्या, पोलिसांच्या, प्रशासनाच्या आशीर्वादाने हे वाद निर्माण करण्यासाठी अंतरवाली सराटी येथेच उपोषणाला बसताय. कॉपी पेस्ट किती करावं याच्या सुद्धा काही मर्यादा असतात. जरांगेंनी उपोषण केलं, हे उपोषणाला बसतात. जरांगेंनी यात्रा काढली, हे यात्रेला जातात. जरांगे दवाखान्यात ॲडमिट झाले, हे दवाखान्यात ॲडमिट होतात. जरांगेंनी तिथे पत्रकार परिषद घेतली, हे पत्रकार परिषद घेतात. एकूणच हे कॉपी पेस्ट आंदोलन आहे, समाजामध्ये दुफळी निर्माण करणारं आंदोलन आहे. जरांगे पाटलांच्या मागण्या या कितपत योग्य अयोग्य हे समितीने बघण्याचं काम आहे. OBC मध्ये कोणाला घालू नका असा नैतिक अधिकार, कायदेशीर अधिकार कुणालाही या मागण्या करण्याचा अधिकार संविधान देत नाही. हे या हाके आणि वाघमारे आणि भुजबळ आणि यांना आशीर्वाद देणाऱ्या भाजपला कळायला नको का? OBC ही काही कुणाच्या बापाची जहागिरी नाही आहे की याच्यामध्ये कोणी यावं आणि कोणी नाही यावं हे एखाद्या जातीने किंवा एखाद्या नेत्यांनी ठरवावं. हा आयोगाचा विषय आहे. सरकारचं काम आहे आयोगाला अभ्यासाला लावणे, आयोगाने त्यांचा अहवाल देणे आणि त्या अहवालानुसार काम करणे हे सरकारचं कर्तव्य आहे. आणि जर आपल्याला या सगळ्या गोष्टींची अडचण असेल तर उपोषण हा मार्ग नाही आहे. तुम्ही कोर्टामध्ये या गोष्टींना चॅलेंज करू शकता, परंतु कुठंतरी तुमचा खोटारडेपणा, तुमचा लाबाडपणा हा उघडा पडेल कोर्टामध्ये, म्हणून तुम्ही रस्त्यावरची लढाई लढायला आलेला आहात की काय असंही शंका आता यातून निर्माण होते. एकूणच काय मित्रांनो, OBC असो की मराठा समाज असो, कुठल्याही समाजाच्या ताटामध्ये जास्त किंवा कमी जाता कामा नये, परंतु हा प्रामाणिकपणा आता दोन्हीही समाजाला स्वीकारावा लागेल. जर दोन्हीही समाजांनी शांत बसून लोकसंख्येच्या नुसार जर व्यवस्थित टक्केवारीत जर आरक्षण घेतलं तर वाद निर्माण होण्याचं कारण नाही, परंतु दोन समाजामध्ये भांडणं लावून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचं काम राजकीय लोक करतात आणि म्हणून हा प्रश्न सुटत नाहीये. मराठा OBC हा वाद पेटवणे, त्यातून स्वतःचा राजकीय स्वार्थ साधणे आणि हे प्रश्न कडीला न लावणे हे या लोकांचं काम आहे.
जर खरोखर जर आरक्षणाचा प्रश्न जर मिटवायचा असेल तर एकत्र बसून लोकसंख्येचा विचार करून, टक्केवारीचा विचार करून, प्रतिनिधित्वाचा विचार करून, संपत्तीचा विचार करून हे सगळं ठरवल्या गेलं पाहिजे. परंतु यामध्ये कुठल्याही समाजातला असो त्या गरिबाला न्याय मिळाला पाहिजे आणि कुठल्याही समाजातील गरिबाचा न्याय हा हिसकावला गेला नाही पाहिजे, ही भूमिका राजकीय पक्षांनी घेणं गरजेचं आहे. परंतु ही भूमिका सोडून दोन समाजामध्ये वाद निर्माण करून आपला स्वार्थ भागवणे एवढंच एक काम हे राजकीय पक्ष करत आहे. आणि यामध्ये सगळ्यात जास्त आघाडीवरती सध्या तरी भाजप आणि भुजबळ दिसताय, हे मात्र तेवढंच खरं. एकूणच मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.